नमस्कार मंडळी, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं पीजे driving tricks या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज व्हिडिओ बनवण्याचा विषय फार महत्वाचा आहे. तर विषय असा आहे, जर तुम्ही नवीन कार शिकत असाल तर तुमची बसण्याची पोझिशन म्हणजे सीट कशी ऍडजस्ट करावी, A B C accelerator, brake आणि क्लच कशा प्रकारे ऑपरेट करता येईल, दाबता येईल, त्या पद्धतीने सीट ऍडजस्ट करावी, हे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. खास महिलांनी हा व्हिडिओ जरूर पाहावा, कारण सीट ऍडजस्ट करण्याचा जो प्रॉब्लेम आहे, A B C accelerator brake clutch operate करण्याचा, दाबण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो खास करून महिला वर्गांना जास्त आहे. कारण मी आज बारा वर्ष गाडी शिकवतोय, त्यामध्ये मला सर्वात जास्त प्रॉब्लेम हा महिलांना आला. त्याचं कारणही तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे खास महिलांनी. तर क्षणाचाही विलंब न करता मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर आजचा विषय असा आहे, नवीन कार शिकत असाल तर सीट कशी ऍडजस्ट करायची. आता सीट ऍडजस्ट करताना अशा प्रकारे ऍडजस्ट करतात. काही कॅन्डिडेट म्हणजे काही कस्टमर, स्टुडंट म्हणू शकतो, त्यांची हाईट जास्त असते तर काहींची हाईट कमी असते. ज्या व्यक्तीची हाईट जास्त आहे त्या व्यक्तींनी स्टेअरिंग पासून थोडंसं पाठीमागे बसायचं, कारण त्यांचे पाय लांबी रुंदीला लांब असल्या कारणाने जर ते जास्त पुढे बसले तर त्यांचे पाय फोल्ड होतील, दुमडले जातील आणि जॉईंटला दुखायला लागेल. मग ती व्यक्ती लॉंग ड्राईव्ह दोन ते चार तास नॉनस्टॉप करू शकणार नाही. म्हणून माझं सांगणं आहे, ज्या व्यक्तीची हाईट जास्त आहे त्या व्यक्तीने थोडंसं पाठीमागे बसायचं आहे. ओके. आणि ज्या व्यक्तीची हाईट कमी आहे, मग ती लेडीज असो किंवा जेंट्स, त्या व्यक्तींनी थोडंसं पुढे बसायचं आहे स्टेअरिंगच्या, कारण त्यांचे पाय लहान असण्या लहान असल्या कारणाने जर लांब बसलात तर पोचणार नाहीत एबीसी पर्यंत, म्हणजे ऍक्सेलेटर ब्रेक क्लच पर्यंत. म्हणून तुम्हाला थोडंसं हाईट कमीवाल्या व्यक्तींनी पुढे बसायचं आहे, जेणेकरून ए बी सी व्यवस्थित दाबता येईल, ऑपरेट करता येईल. हे मी तुम्हाला आता एक एक बेसिक इन्फॉर्मेशन म्हणून तोंडी सांगतोय. मी तुम्हाला प्रॅक्टिकली व्हिडिओ शूट करून दाखवणार आहे की पायांची पोझिशन कशी असावी. त्यामुळं पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ पूर्ण पाहावा खास महिला वर्गांनी. तर मी माझ्या या व्हिडिओला सुरुवात पुन्हा एकदा प्रॅक्टिकली मी तुम्हाला दाखवतोय. तर तुम्ही बघू शकता, मी माझ्या कारमध्ये येऊन बसलेलो आहे. ही माझी पायांची पोझिशन. ओके. हा ए ॲक्सेलेटर, हा बी ब्रेक आणि हा डावा जो आहे तो सी क्लच. ही मॅन्युअल कार आहे वॅगनार. ओके. मी वॅगनारवर तुम्हाला एक डेमो दाखवतोय, A B C accelerator brake clutch कसा ऑपरेट करायचा, बसण्याची पोझिशन कशी असावी. ओके. हा माझा उजवा पाय तुम्ही बघू शकता. हा उजवा पाय जो आहे तो तुम्हाला ए आणि बी ह्या दोघांच्या मध्ये थोडासा क्रॉस ठेवायचा आहे. हे बघू शकता, मी तुम्हाला दाखवतोय. उजव्या पायाच्या समोरचा जो पंजा बोटा आपण म्हणू शकतो, ह्या अशा प्रकारे ॲक्सेलेटर ऑपरेट करायचं आहे. तोच पाय उचलून तुम्हाला ब्रेक दाबायचा आहे. हा ए हा बी, हा ए आणि हा बी असा क्रॉस ठेवायचा आहे तुम्हाला. आणि डावा पाय जो आहे तो परमनंट तुम्हाला क्लचसाठी यूज करायचा आहे. ह्यात आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर काय होतं, लेडीज मंडळींसाठी लेडीजचे पाय लांबी रुंदीला लहान असतात, त्यामुळे त्यांचे पाय पोचत नाही. म्हणून मी लेडीज मंडळींना एक सजेशन देईन की तुम्ही शूज घालून ड्रायव्हिंग करावं किंवा हिलवाले सँडल घालून ड्रायव्हिंग करावं, कारण शूज घातलात तर शूजची लांबी आणि रुंदी जास्त असते, त्यामुळे तुमचे पाय इझिली पोचतील. हे बघा, हा ए ॲक्सेलेटर, हा बी ब्रेक. त्यामुळे ड्रायव्हिंग फील्डमधला माणूस शक्यतो शूजमध्येच असतो. डावा पाय तुम्हाला फक्त क्लचसाठी यूज करायचा आहे. ह्या पायाला इकडे आणायचं नाही, उजव्या पायाला तिकडे घेऊन जायचं नाही, कारण आपला उजवा पाय जो असतो तो खूप स्ट्रॉंग आहे. म्हणून आपल्या उजव्या पायाला त्यांनी दोन कामं दिलेले आहेत, A and B, A and B. डाव्या पायाला फक्त एकच काम आहे, क्लच दाबणे. तुम्ही बघू शकता मी पाय कसा ठेवायचा. मी बऱ्याच वेळा लेडीज मंडळींना गाडी शिकवतो, त्यावेळेस लेडीजचे पाय लांबीला लहान असल्या कारणाने क्लचवर त्यांचे पाय असं दाबता येत नाही, पोचत नाही, म्हणून लेडीज अशा हवेत पाय ठेवतात, मग त्यांचा पाय दुखायला लागतो. त्यामुळे मी सांगतो की तुम्ही शूज घाला. शूज घातला तर तुमचे पाय असे खाली बेसला टेकतील व्यवस्थित, एक सपोर्ट मिळेल खालून तुम्हाला आणि क्लच दाबायलाही तुम्हाला इझी जाईल. आणि हा उजवा पाय तुम्हाला अशा प्रकारे ठेवायचा आहे. तर हा झाला तुम्हाला A B C accelerator brake clutch कशा प्रकारे ऑपरेट करायचा त्याबद्दलचा हा व्हिडिओ. पुन्हा एकदा बघा, उजवा पाय थोडा तुम्हाला असा क्रॉस ठेवायचे, ए बी आणि डावा पाय क्लचवर.